मी ज्ञानी होणार. प्रश्नावली क्रमांक 149. प्रश्न पहिला, जिल्हा परिषद प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? पर्याय 1 गटविकास अधिकारी, 2 मुख्य कार्यकारी अधिकारी, 3 तहसीलदार, 4 जिल्हाधिकारी. उत्तर आहे पर्याय 2 मुख्य कार्यकारी अधिकारी. प्रश्न दुसरा, जगातील आठवा खंड कोणता? पर्याय 1 रशिया, 2 ऑस्ट्रेलिया, 3 अंटार्क्टिका, 4 झीलँडिया. उत्तर आहे पर्याय 4 झीलँडिया. प्रश्न तिसरा, बेडूक हा कोणत्या प्रकारचा प्राणी आहे? पर्याय 1 भूचर, 2 जलचर, 3 खेचर, 4 उभयचर. उत्तर आहे पर्याय 4 उभयचर. प्रश्न चौथा, गुवाहाटी हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय 1 गंगा, 2 ब्रह्मपुत्रा, 3 चंबळ, 4 यमुना. उत्तर आहे पर्याय 2 ब्रह्मपुत्रा. प्रश्न पाचवा, साल्हेर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय 1 रायगड, 2 नाशिक, 3 कोल्हापूर, 4 सातारा. उत्तर आहे पर्याय 2 नाशिक. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Prabhudeva Knowledge Hub हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.